नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर हा कमी होऊन काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस हा कमी आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे, तर राज्याच्या इतरही भागात पावसाचं प्रमाण काहीसं कमीच राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पुढील 5 दिवस राज्यातील वातावरण कसे असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज नागपूर, भंडारा, रत्नागिरी, रायगड तसेच सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भ आणि कोकणातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्या विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच परवा देखील विदर्भातील पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राज्याच्या इतरही भागात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच शनिवारी आणि रविवारी पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. तर विदर्भातील इतर जिल्हे तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या हवामान अंदाज न्यूज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.